ठाण्यातील श्रीमती सुनीतीदेवी सिंघानिया शाळेतील विद्यार्थ्यांना डेंग्यू मलेरियाची लागण, शिक्षकांचाही समावेश, पालक चिंतेत. पावसाळा सुरू झाल्याने ठिकठिकाणी विविध साथीच्या रोगांनी डोकं वर काढलं. ठाण्यातील नामांकित अशा श्रीमती सुनीतीदेवी सिंघानिया इंग्रजी माध्यमातील खाजगी शाळेत विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांना देखील डेंग्यू मलेरियाची लागण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. शाळेलगत सुरू असलेल्या बांधकामामुळे विद्यार्थ्यांना डेंग्यू मलेरिया झाल्याचा आरोप मनसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी केला. तर तब्बल 45हून जास्त विद्यार्थी व 5 शिक्षकांना डेंग्यूची तर 100हून अधिक विद्यार्थ्यांना ताप आणि काहींना मलेरियाची लागण झाल्याचा दावा मनसे पदाधिकारी संदीप पाचंगे यांनी केला. तर ही बाब गांभीर्याने घेऊन शाळा परिसरातील ज्या ठिकाणी डासांची उत्पत्ती होते अशी ठिकाणे म्हणजेच झाडांच्या कुंड्या, तुटलेले टायर तिथून काढून टाकून फवारणी करण्यात आलं, असे महापालिका वैद्यकीय मुख्य अधिकारी प्रसाद पाटील यांनी सांगितले. तर शाळा प्रशासनातील मुख्याध्यापकांना विचारले असता, आम्ही ही शाळा गेल्या 50 वर्षांपासून चालवत आहोत. आम्हाला किती डेंग्यूची प्रकरणे आहेत माहीत नाही. महापालिका अधिकारी तपासून गेले आहेत. त्यांनी दिलेल्या सूचना आम्ही पाळल्या आहेत. पालकांना देखील समजवलं आहे. हे व्यक्तिगत जाणूनबुजून आम्हाला लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप मुख्याध्यापिका रेवती श्रीनिवासन यांनी केला.
मैं डॉक्टर रेवती श्रीनिवासन हूँ, डायरेक्टर ऑफ सिंघानिया स्कूल्स. मैं यही कहना चाहती हूँ सुनीति देवी सिंघानिया स्कूल के बारे में कि ये हमारे लिए नया स्कूल नहीं है. हम 50 साल से ऊपर स्कूल्स चलाते हैं और हमारा सबसे पहला कर्तव्य है कि हम अपने बच्चों के पास रहे और बच्चों के लिए सब सुविधाएं दें. हमारा यही रहा है कि give the best education possible and be better than the best any time. ऐसा वाला माहौल है हमारे स्कूल में. और मैं ये बोल रही हूँ कि जहाँ इन्होंने बोला है कि इतने सारे कोविड केसेस है और सॉरी डेंगू केसेस है, हमको मालूम नहीं है कितने केसेस हैं, हमको कुछ नहीं मालूम. टीएमसी को ने ड्यू डिलीजेंस किया है और उन्होंने सब कुछ देख के गए हैं. उनका भी जो भी सजेशन बोला है हमने फॉलो किया है. एक ही सजेशन बोला था कि जब भी पानी आता है तो मतलब उसको भगा दे. I think that's all. और कोई कनेक्शन और कोई नहीं है. एजुकेशन ऑफिसर ने आया है, उन्होंने एकदम बढ़िया रिपोर्ट दे के गए हैं और सारा पेपर्स. हम कोई अंडर कंस्ट्रक्शन बिल्डिंग को ऑक्यूपाई नहीं कर रहे हैं. इनफैक्ट हमने ऑनलाइन एंड ऑफलाइन मोड दोनों ऑफ़र किया है. बच्चा स्कूल आना चाहता है तो कर सकता है, साइमल्टेनियसली ऑनलाइन भी हो रहा है. तो I think we have done the best. उस मतलब हमने सब कुछ दिया है, पेरेंट्स को सब एक्सप्लेन भी किया है. जो पेरेंट्स मिलना चाहते हैं, हमारे वहाँ के प्रिंसिपल सब पेरेंट्स से मिले भी हैं. तो ये मैं ज़रूर बताना चाहती हूँ.
मॅडम, 45 स्टुडंट जो डेंगू और मलेरिया के साथ उनको दिखा है.
तो वो सिर्फ सिंघानिया में थे कि कहीं और से मिला है? बच्चे नीचे खेलने नहीं जाते हैं क्या? बच्चे बाहर कहीं घूमने नहीं जाते हैं क्या? वीकेंड हुआ है, कहीं लोनावला गए हैं, कहीं और गए हैं, हमको क्या मालूम कहाँ गए हैं. तो ये नहीं कि यहीं से हो सकता है, मैं नहीं डिस्प्यूट करती हूँ. सबको लगता है कि कोई बीमार है घर में, ठीक है, लगता है कि बीमार है, लेकिन ये नहीं बोल सकते हैं कि सब यहीं से, क्योंकि सिंघानिया स्कूल में हम ब्रीड नहीं करते हैं मस्कीटोज़ को.
टीचर्स को भी हुआ है वैसा उनका आरोप है.
टीचर्स, 3 टीचर्स बीमार है, क्या हमारे ऑफिसेस में ये 3 लोग बीमार नहीं पड़ते हैं क्या? हर एक ऑफिस में, हर एक कॉरपोरेट में, हर एक इंस्टीट्यूशन में बीमार हो सकते हैं और ये भी कि डेंगू भी आ सकती है, बट ये नहीं कि, तो ये मुझे लगता है कि ये टारगेटेड है, कोई अल्टीमेट पर्पस है, पर्सनल एजेंडा है.
Okay, thank you.
नमस्कार.
सर, ठाण्यातील सिंघानिया शाळेमध्ये एक प्रकार उघडकीस आणला होता, मनसेने आरोप केला होता. काय नेमकी वस्तुस्थिती आहे? आपण त्या ठिकाणी तपास यंत्रणा पाठवली होती, काय वस्तुस्थिती आतापर्यंत?
मागील 1-2 दिवसापासून सिंघानिया शाळेबद्दलच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत होत्या. पालकांकडूनही मेल उपलब्ध झालेले आहेत आणि त्यानुसार आम्ही काल सकाळीच ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत फायलेरिया डिपार्टमेंटची टीम सकाळपासूनच शाळेच्या परिसराचा पूर्ण सखोल अभ्यास करण्यासाठी पाठवली होती. मी स्वतः ठाण्यामधून आरोग्य विभागामार्फत आपल्या शाळेच्या प्रिन्सिपलशी देखील भेट घेतलेली आहे. तिकडच्या पूर्ण परिस्थितीचा अभ्यास केलेला आहे. ठाण्यातल्या ह्या शाळेमध्ये जिकडे जिकडे अळी साठण्याचं प्रमाण होऊ शकतं, म्हणजे डासांच्या ज्या अळी असतात त्या जिकडे जमा होऊ शकतात, असे जे स्पॉट्स आहेत ते स्पॉट्स आपण तिकडे आयडेंटिफाय केलेले आहेत. जरी तिकडे अळी आपल्याला मिळालेल्या नसल्या तरी स्पॉट्स बऱ्यापैकी होते, ते स्पॉट्स सगळे नष्ट करण्यात आले. आता ते कुठले स्पॉट्स असतात तर बाबा कुंड्या असतात किंवा तुटलेले फाटलेले टायर असतात किंवा जुन्या फर्निचर असतं. ह्या सगळ्या गोष्टी तिथून हलवण्यात आलेल्या आहेत, जिकडे पाणी साठून डासांची उत्पत्ती होईल आणि जेणेकरून रोगाचा प्रादुर्भाव होईल. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेची एक संपूर्ण 20 ते 22 जणांची टीम कार्यरत होती. त्यांनी तिकडे स्प्रेइंग पण केलेलं आहे. काल संध्याकाळी तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये फॉगिंग करण्यात आलेलं आहे. शाळा प्रशासनाला आमच्याकडून ऑलरेडी प्रिकॉशनरी पर्पजसाठी काय काय करावं लागेल ह्या सगळ्या खबरदारी घेण्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. जी मुलं आता सध्या त्यांच्याकडे डेंग्यू, मलेरिया किंवा इतर व्हायरल फेवरमुळे आजारी आहेत याबाबतचा आम्ही त्यांच्याकडे अहवाल मागितला आहे. जे काय मोठ्या प्रमाणामध्ये आकडेवारी बाहेर येत आहे किंवा ऐकिवात येत आहे ह्या सगळ्यावरती विश्वास न ठेवता शाळा प्रशासनाकडून जेव्हा आमच्याकडे या बाबतीतली माहिती उपलब्ध होईल तेव्हा आम्ही ती उपलब्ध करून देऊ. पण त्याच्या बाजूला जे काही कन्स्ट्रक्शन्स आणि चालू आहेत त्यांच्याकडे सुद्धा फॉगिंग आणि स्प्रेइंग कालपासूनच सुरू करण्यात आलेलं आहे. एव्हरी 7th and 21st डेला आपण ऑलरेडी ऑल ओव्हर ठाण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आयडेंटिफाय करून डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून त्या सगळ्या स्पॉट्सना डिस्ट्रॉय करणं, तिकडे स्प्रेइंग करणं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तिकडे फॉगिंग करणं, हे काम आपण करत आहोत. घाबरून जायचं असं कोणतंही कारण नाही. जेव्हा कधी याबाबतची डिटेल माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल, ठाणे महानगर आरोग्य विभाग किंवा PRO विभागाकडून ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येईल. पण सद्य परिस्थितीमध्ये घाबरण्यासारखं किंवा घाबरून मुलांना शाळेत न पाठवणं यासारख्या गोष्टी करायची सद्य परिस्थितीमध्ये गरज नाही. बाकी या बाबतीमध्ये.